पंतप्रधान आवास योजनेत घर घेण्याचा प्रयत्न केला, पण काही अटी शर्थींमुळे गरजू असूनही घर मिळू शकलं नसेल तर आता हा व्हिडिओ नक्की बघा. कदाचित या व्हिडिओतून तुम्हाला तुमची गुड न्यूज मिळू शकेल. कारण पंतप्रधान आवास योजनेत महाराष्ट्रातल्या बेघरांसाठी 6,36,079 घरं उपलब्ध करून दिली आहेत. पण त्यातल्या काही निकषांमुळे गरिबांना घरं मिळत नव्हती, म्हणून आता या योजनेतले पात्रतेचे निकष काही प्रमाणात शिथिल केले गेलेत. त्यामुळे आता या योजनेत यंदा महाराष्ट्रासाठी 13,29,678 घरं म्हणजे एकूण सुमारे 20 लाख घरं उपलब्ध करून दिली जाणार आहेत. केंद्रीय कृषी व ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी नुकतीच याबाबतची घोषणा केली. पुण्यातल्या कृषी तंत्रज्ञान अनुप्रयोग तंत्रज्ञान संस्थेतर्फे शेतकरी सन्मान दिनानिमित्त आयोजित संमेलनात ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, संस्थेचे संचालक SK Roy हे सगळे उपस्थित होते. यावेळी घोषणा करताना शिवराज सिंग चौहान असं म्हणाले की योजनेचे निकष आता बदलण्यात आलेत. पूर्वी फोन व दुचाकी असलेल्या घरांना योजनेचा लाभ मिळत नव्हता, पण आता अशांनाही घरं मिळतील. ज्या कुटुंबाचं मासिक उत्पन्न 10,000 असायचं यांचाही योजनेत समावेश केला जात नव्हता. आता ही मर्यादा 15,000 रुपये प्रति महिना केली गेली आहे. 5 एकर कोरडवाहू आणि 2.5 एकर बागायती शेती असलेल्या शेतकऱ्यांचा सुद्धा या योजनेत आता समावेश करण्यात येणार आहे असा निर्णय घेतला गेलाय असं चौहान यांनी सांगितलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यासाठी ही मोठी भेट असल्याचं सांगितलं. आपल्या भाषणात ते म्हणाले की देशात आतापर्यंत कोणत्याही राज्याला या योजनेतून एवढी घरं मिळाली नव्हती. राज्यात या योजनेतून 26 लाख नागरिकांनी नोंदणी केली आहे. यातल्या 20 लाख नागरिकांमधून अनेकांना घरं मिळतील. निकष बदलल्याने अन्य लोकांनाही येत्या वर्षभरात घरं मिळतील असं Devendra Fadnavis म्हणाले. त्यामुळे जर का या निकषांमध्ये तुम्ही बसत असाल आणि हे निकष शिथिल नव्हते म्हणून तुमचं घर मिळणं हुकलं असेल तर यावेळी तुम्ही पुन्हा एकदा प्रयत्न करू शकतात. कदाचित यावेळी तुम्हाला तुमचं हक्काचं घर या योजनेतून मिळू शकेल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. याचा फायदा झाला का आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.